नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आम्ही आता आलेलो आहोत जालना जिल्ह्यातील मोजे वझर सरकटे तालुका मंठा या ठिकाणी आणि माझ्या पाठीमागे बघत आहात आपण कशा पद्धतीनं हा मोजे वझर सरकटे ते वाटूर फाटा रोड आहे. परंतु या रोडची दुरवस्था आपण यापूर्वी हातानं कसा सिमे डांबर रोड उखडला जातो याचं वास्तव दाखवलं होतं आणि आमदार बबनराव लोणीकर यांचा मतदारसंघ हा येतो आणि या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं त्यांची दुरवस्था आपण दाखवणार आहोत. आणि या ठिकाणी जे आहे हा रस्ता आहे आणि रस्त्यावरनं कसं पाणी जात आहे, पुलांचं कसं काम केलं गेलेलं आहे आपण पाहू शकता. पूर्ण या ठिकाणी पाणी रस्त्यावरनं तुडुंब भरून जात आहे पावसाळ्यामध्ये आणि येणारे जाणारे जे प्रवासी आहेत थांबलेले आहेत. इथं बघू शकता या गाड्या पण देखील अनेक ठिकाणी थांबलेल्या आहेत. माझी स्वतः गाडी आज इथं थांबलेली आहे आणि विशेष करून मी रक्षाबंधन निमित्त ताईकडे आलो होतो, आता गावी आलेलो आहे आणि गावाकडे गाव स्वतःच्या घरी पण देखील मी जाऊ शकत नाही अशी पूर जन्य ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि बघू शकता आजूबाजूला लोकांना यायला फार तारेवरची कसरत करावी लागत आहे. हे शेतकरी आहेत मला असं वाटतं आणि शेतकरी शेतात जाताना किंवा प्रवासी कसं जीव हातात घेऊन मुठीत घेऊन या ठिकाणी रस्ता पार करताय. इथं बघू शकता आपण कशा पद्धतीनं आहे आणि वझर सरकटेचे हे नागरिक असावेत आणि या पद्धतीनं हा रस्ता पूर्ण पुलावरून जे पाणी आहे निसर्ग कमी व्हायला तयार नाही आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये हा जीव घेण्या प्रसंगाला तोंड द्यावं लागत आहे नागरिकांना. अत्यंत भयंकर परिस्थिती या ठिकाणी ओढावलेली आहे. आमदार बबनराव लोणीकर आपण कर्तव्यदक्ष आमदार आहात, निश्चितपणे या पुलाच्या संदर्भामध्ये आपण निधी उपलब्ध करून द्यावा आणि भविष्यात जी अनुचित प्रकार आणि अनुचित घटना होऊ शकते ही टळू शकते. आपण दैनिक बुलंद शक्तीने वेळोवेळी लक्षात आणून दिलेल्या विषयावरती गांभीर्यानं लक्ष देऊन त्या विषयाला न्याय देण्याचा सातत्यानं प्रयत्न केलेला आहे आणि ह्या जे प्रयत्न आपण दाखवण्याचा आपल्या माध्यमातून करत आहोत यालाही देखील आपण न्याय द्याल या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. हे नागरिक आहेत, असं दरवर्षी होतं का असंच? हा
नाही नाही एवढं पाणी नाही.
बरं, आता हे पुलावून पाणी चाललं तर याबद्दल आमदार साहेबाला काय सांगणार आहेत तुम्ही? काय आता येणं जाणं बंद झालं तुमचं तर काय म्हणणं आहे?
हो, गाड्या जाईना.
हा, पुलावून पाणी चालू आहे सगळं,
पाणी खड्डे पडेले पुलाला.
खड्डे आहेत का? म्हणजे रस्ता बरोबर नाही?
रस्ता बरोबर नाही, एवढे एवढे
बॉम्बेत फुटले, त्याच्या खालचे बॉम्बे फुटून जायले बा, चार वर्ष झाले.
हा फुटले का?
हा,
म्हणजे खाली खड्डे?
वाळूच्या टिपांना सगळे फुटून जायले पहिले.
हे भाग बंदच जायला इकडचं खालचं.
आणि इथं मधात एवढा मोठा खड्डा आहे.
अच्छा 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 म्हणजे अचानक कोणी गाडी घातली तर पुलातून खाली जायच्या मार्गावर आहे. मोटरसायकलवाल्याचं तर जीवित हानीच आहे. हा, मग आता हे रस्ता इकडे बी बनवला डांबर रोड, तिथं खड्डे आहेत.
ते बनवला. ते फुटलं ते.
हे तर काहीच कमी राहिलं नाही हो.
हा,
तिथं असं हातानं उकरला जातोय साहेब.
हाताने उकरला जातो क्वार्टर फाटा रोड.
हो.
मग शेतकरी शांत आहेत सगळे.
शांत काय आता काही ऐकतच नाही आता. तहसीलदार गेला आमचं ते बंद खडून गेलं तरी पाहायला कोणी आलं नाही बेलोऱ्याचं.
तुम्ही शेतकरी आहेत का?
हो, गणेश शेट्टी नाव माझं.
बर, तहसीलदार यांनी भेट दिली का इथं कधी?
नाही नाही, तहसीलदार आलाच नाही. कलेक्टरचे आदेश नाही म्हणले. आम्ही कलेक्टरकडे गेलतो जालन्याला, तरी पण अजून तहसीलदार नाही येत, पांडेबा नाही येत.
हा, कुठं शेत आहे तुमचं? हे शेत आहे का बाजूचं?
हे समोरचं मंदिरावाला हे माझं ते
बर, मग तर आता तुमचे शेत खरडून गेले म्हटल्यावर लय मोठा परिणाम झाला मग आता पिकावरती, उत्पादनावर.
तो एकर भर इकडून आणि दोन एकर पलीकडून त्याच्या इर बजून गेलेली.
हिरं बुजून गेली.
हो,
अवघड परिस्थिती आहे. आमदार साहेबाला काय सांगणार आहे मग आता तुम्ही? आमदार साहेब म्हणता मी शेतकऱ्यासाठी खूप काही तळमळी करतो, काय काहीच नाही करत लोणीकर.
काहीच करत नाही ते आमदार साहेब. हो,
अवघड परिस्थिती आहे. बघितलं आपण आमदार.
बेलोराला येऊन इकडं पुढं आलेच नाही, माग आले ते तिथूनच वापस गेले ते तळ फुटलेलं पाहून.
अच्छा, इकडे आलेच नाही.
नाही नाही, कोणी आलं नाही, पाहायला आलेच नाही कोणी, तहसीलदार नाही, तलाठी नाही.
बघू शकता आम लोणीकर साहेब या शेतकऱ्यांच्या तीव्र संतापजनक प्रतिक्रिया आहेत आणि अत्यंत गंभीर आणि विषय आहे की इथल्या नागरिकांना गावात प्रवेश करण्यासाठी किती जीव घेण्या प्रसंगांना तोंड द्यावं लागत आहे. सकाळपासून दोन ठिकाणची दृश्य आपण दाखवलेली आहेत. एक मोजे क्याळवडगाव आणि इथलं मोजे वझर सरकटे, दोन्ही गावं जे आहेत मंठा तालुक्यातील गावं आहेत आणि दोन्ही गावांची परिस्थिती किती भयावह आहे आपण दाखवतोय. आता इथं बघता की या लगतची ही शेती आहे शेतकऱ्यांची, म्हणजे जगाचा पोशिंदा जगेल कसा मला सांगा.
ते लगे तळ फुटायला लागले तर ते म्हणतात पाणीच पडला नाही.
अशी जर परिस्थिती असेल तर हातावरच्या फोडासारखं जर या पिकांना जपलेलं असेल, फवारणी असेल, खत असेल, बियाणं असेल, त्याची मशागत असेल, तर किती अवघड परिस्थिती आहे.
आमरा इतकं दूर झाली याला.
पिकं अक्षरशः पोहत आहे पाण्यामध्ये असं दिसत आहे. आणि ही कपाशी आहे अक्षरशः या तरंगलेली आहे पाण्यामध्ये पूर्णपणे. आणि ही कपाशी जर अशी पाण्यात जर दोन तीन दिवस राहील तर पूर्ण सोडून पूर्ण मातीत मिसळू शकते. जर ही अशी परिस्थिती राहिली तर शेतकरी हा आत्महत्या का करणार नाही आहे? म्हणजे एक एक पै करून जमा केलेला पैसा जर या निसर्गाच्या भरोश्यावरती जर त्यानं आपल्या काळ्या आईच्या कुशीत टाकलेला असेल आणि अशी परिस्थिती जर त्याच्यावर ओढावली तर येणारा काळ शेतकऱ्यांच्या जगाच्या पोशिंद्याच्या बाबतीमध्ये अत्यंत भयावह असू शकतो, ही शक्यता आपण नाकारून चालणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना जर खरोखर दिलासा द्यायचा असेल तर शेतकरी कर्जमाफी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी रस्त्यावर यावं लागतं. त्यांना आपल्या वर झालेला अन्याय असेल, आपल्यावर आलेली उपासमारीची वेळ असेल, ती आपल्याला ओरडून रस्त्यावर सांगावं लागतं. अनेक शेतकरी अशामुळे कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या करत असतात. अत्यंत खेदजनक विषय आहे हा.
नमस्कार, मी रामेश्वर शिवाजी दरेकर, दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक. आम्ही आता आलेलो आहोत मंठा तालुक्यातील मोजे केहाळ वडगाव या ठिकाणी. परंतु केहाळ वडगाव ज्या गावामध्ये आपण प्रवेश करतो त्या गावाच्या रोडवरती जो सार्वजनिक या रोडवरती कशा पद्धतीनं तुडुंब पाणी भरलेले आपण पाहू शकता. अत्यंत भयंकर अशी परिस्थिती या गावची आहे. म्हणजे गावात प्रवेश करायचा जर असेल तर बिलकुल कुठलीही फोर व्हीलर आणि दोन चाकी वाहन जात नाहीये. अत्यंत जीवना मरणाचा विषय आहे आणि आता पावसाळ्यामध्ये गावात पाणी बिलकुल नाही. आपण बघू शकता कशा पद्धतीने हे रोडवरती पाणी आहे साचलेलं. पाठीमागं जो रोड आहे पूर्ण इथनं तिथनं आहे. आमची गाडी आता आम्ही रक्षाबंधन निमित्त या ठिकाणी आलो होतो, परंतु गाडी जाऊ शकत नाही इथल्या नागरिकांना सांगितलेलं आहे. रस्त्यावरती दोन दोन अडीच अडीच तीन तीन फुटापर्यंत पाणी साचलेलं आहे आणि पाण्याचा विसर्ग जो आहे तो कमी व्हायला तयार नाही आहे अत्यंत. आणि हा आमदार बबनराव लोणीकर साहेब, आपण या गावामध्ये जो जीवन मरणाचा खेळ जो नागरिकांच्या बाबतीत सुरू आहे हे कुठंतरी या गावाला बाजूच्या नाल्यांचा निधी उपलब्ध करून द्यावा आणि या गावांच्या भविष्यात होणाऱ्या जीवितहानीला टाळण्यासाठी आपण अथक प्रयत्न नेहमी वेळोवेळी करत असता. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आणि दैनिक बुलंद शक्तीने केलेल्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊन या नागरिकांचा जो गंभीर प्रश्न आहे तो गंभीर प्रश्न सोडवल्या जा जायला हवा या दृष्टिकोनातून आपण भूमिका घ्यायला हवी. आपण एक कर्तव्यदक्ष आमदार आहात आणि आपली कर्तव्य या गावाशी संलग्न असलेल्या समस्याच्या संदर्भामध्ये आपण पार पाडाल एवढी अपेक्षा या ठिकाणी आहे. मोजे केहाळ वडगाव हे गाव अत्यंत सर्व विकासाच्या दृष्टीने मागासलेलं गाव म्हणून ओळखलं जातं आणि या गावाची लोकसंख्या कमी आहे, परंतु या गावच्या नागरिकांना आज पावसाळ्यामध्ये शेतात जायचं असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी जायचं असेल किंवा आज रक्षाबंधन निमित्त जायचं असेल तर भाऊ आपल्या बहिणीला राखी बांधण्यासाठी नाही जाऊ शकत. जसं मी इथे वडगावला आज रक्षाबंधन निमित्त ताईकडे आलेलो आहे, परंतु ताईकडे जायचं कसं हा प्रश्न देखील मला प्रामुख्याने भेडसावत आहे आणि जर गेलो रिस्क घेऊन तर खूप मोठा अनर्थ देखील होऊ शकतं, ही शक्यता नाकारता येणार नाही आहे. त्यामुळं अत्यंत खळबळजनक हा व्हिडिओ रक्षाबंधनच्या औचित्य साधून आज मी करण्याचा प्रयत्न करतोय. अत्यंत त्याचा क्षण असतो रक्षाबंधन आणि बहिणीची रक्षा करणं भावाचं परम कर्तव्य असतं. या गावातील तमाम माझ्या बहिणी आहेत, त्यांना आज भाऊ ओवाळण्यासाठी औक्षण करण्यासाठी येणार आहे, परंतु आज भावाला यायचं झालं तर हा पाऊस इतका थैमान घातलेला आहे आणि विशेष पावसापेक्षा अधिक प्रमाणात ही जी रस्ते आहे रस्त्याच्या कडेला नाल्या नसल्यामुळे आणि याचा परिणाम जो आहे रक्षाबंधनच नव्हे तर इतर बारमाही जे येणारे लोक आहेत त्यांना त्रास याचा प्रामुख्यानं जाणवतो. तर हा त्रास कायमचा कमी व्हावा या दृष्टिकोनातून आमदार बबनराव लोणीकर साहेब आपण दैनिक बुलंद शक्तीने वेळोवेळी घेतलेल्या भूमिकेला प्रतिसाद देत असता त्याची दखल घेऊन त्याचं निराकरण करण्याचं काम आपण सातत्यानं करत आहात. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला एक अपेक्षा या मौजे केहळगाव येथील नागरिकांना आहे की हा जो त्यांचा ऐरणीवर आलेला प्रश्न आहे हा कुठंतरी दूर व्हावा यासाठी आपण भूमिका घ्यावी. सार्वजनिक बांधकाम विभागाला असेल यांना सूचना द्याव्यात आणि दोन्ही बाजूच्या दुतर्फाच्या ज्या काही नाल्या असतील सार्वजनिक रस्त्याच्या कडेला त्या नाल्याच्या संदर्भामध्ये आपण भूमिका घ्याल एवढीच अपेक्षा आहे.
घे व्हिडिओ.
आपण बघू शकता हे अशा पद्धतीची वाहनं जीवावर बेतून या ठिकाणी आहेत.
जाईल का त्यांना विचार एकदा.
जाते गाडी जाते का? पण ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण आहे मोजे बेलोरा आणि वझर सरकटे आणि विदर्भातून येणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचे संलग्न हा पूल आहे. पुलाची दुरवस्था किती बिकट आहे आपण पाहू शकता. अक्षरशः ही पूर्ण पाणी बघू शकता. इथनं वाहतूक देखील आणि बंद झालेली आहे. जी औरंगाबाद वझर सरकटेची बस आहे ती पण बस देखील या पुलामुळे बंद आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना खूप त्रास होत आहे. आमदार बबनराव लोणीकर यांच्या मतदारसंघातलं हे बेलोरा गाव आहे आणि बेलोरा गावाच्या पुलाची ही दुरवस्था आहे. आपण दैनिक वतीने ही पुलाची दुरवस्था दाखवत आहोत आणि इथं बघू शकता पाणी अत्यंत भयंकर अशा पद्धतीला आहे. शेतकऱ्याची पिकं देखील खचून गेलेली आहेत. अशा पद्धतीनं हा पूल आहे पूर्णपणे खचलेला आहे. आपण बघू शकता अत्यंत भयंकर अशा पद्धतीचं ही दृश्य आहे आपण दाखवत आहोत. अत्यंत बघू शकता मोठमोठी खड्डे आहेत. वाहनांनी आल्यानंतर किती संकटाचा सामना करावा लागतो. बबनराव लोणीकर यांनी या गंभीर विषयाकडे खंबीर होऊन पुढाकार घेणं अत्यंत गरजेचं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग करोडो रुपये कमावतं, परंतु या अशा पद्धतीची दुरवस्था आहे या ठिकाणी. हे बघू शकता आपण चांगेफळ बेलोरा रोड आहे. इथे आमदार बबनराव लोणीकर आहेत. हे तळं नाही आहे, हे पाझर तलाव नाही आहे, हा रस्ता आहे आणि रस्त्यात खड रस्ता आहे हे कळायला तयार नाही आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीनं आहे वस्तुस्थिती आपण दाखवत आहोत. अत्यंत भयंकर परिस्थिती आहे ही पूर्ण. आणि ही नकाशा भारताचा नकाशा जसा असतो तशा पद्धतीनं आणि इथं मुरुम वगैरे टाकून उन्हाळ्यामध्ये लाखो रुपयाचा चुराडा जो आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात आला. डांबरीकरण देखील काही वर्षापूर्वी करण्यात आला, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग कशा पद्धतीनं पैसे खातं आणि अशा पद्धतीचे रस्ते बनवतं हे वास्तव आपण दाखवतोय. म्हणजे वाटूर फाटा असेल, वझर सरकटे असेल, बेलोरा असेल, गारटिकी असेल, सगळ्या ठिकाणची जी रस्ते ठेकेदारांनी बनवलेली आहेत या अधिकाऱ्यांच्या संगनमताने अशी ही पूर्ण बनवलेली आहेत रोड.
म्हणजे रोडच्या पूर्ण चिंध्या करून टाकलेल्या आहेत. अक्षरशः या अधिकाऱ्यांनी एवढा उन्माद केलेला आहे. यांच्यावरती आशीर्वाद कोणाचा आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपण व्यक्त व्हा. आपण सत्य नेहमी दाखवत असो, कुणी असो, आणि सत्य दाखवत असताना सत्य बोचत असतं, परंतु याबद्दल आमदार बबनराव लोणीकर यांनी डोळे उघडायला पाहिजे आणि हे जनतेची काही दुरावस्था आहे यावरती लक्ष केंद्रित करायला पाहिजे.